कोल्हापूर जिल्ह्यात ख्रिस्ती समाजाला सतत होणाऱ्या त्रासाविरोधात बहुजन संघर्ष परिषदेच्या नेतृत्वाखाली आज जिल्हाधिकारी कार्यालयासमोर लाक्षणिक उपोषण करण्यात आलं. या आंदोलनात मोठ्या संख्येनं ख्रिस्ती बांधव सहभागी झाले होते. जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत मागे हटणार नाही असा निर्धार ख्रिस्ती समाजाच्या वतीनं करण्यात आलाय. महाराष्ट्रातील ख्रिस्ती समाजाला नाहक त्रास, धार्मिक स्वातंत्र्यावर होणारे हल्ले, महिलांवर मारहाणीच्या घटना आणि प्रार्थनास्थळी अडथळा निर्माण करणाऱ्या प्रकारांवरून संतप्त ख्रिस्ती समाजानं आता आंदोलनाचा मार्ग स्वीकारलाय. याच्या निषेधार्थ बहुजन संघर्ष परिषद यांच्या वतीनं आज कोल्हापुरातील जिल्हाधिकारी कार्यालयासमोर हजारोंच्या संख्येनं ख्रिस्ती बांधवांनी लाक्षणिक उपोषण केलं. ख्रिस्ती समाज हा शांतताप्रिय असूनही सतत जातीवादी आणि हिंदुत्ववादी विचारसरणीच्या लोकांकडून त्रास दिला जातोय. महिलांवर हात उचलणे, प्रार्थना बंद पाडणे, धमक्या देणे, जीवे मारण्याचे प्रयत्न अशा घटना इचलकरंजीसह कोल्हापूर जिल्ह्याच्या ग्रामीण भागातही घडतायत. या प्रकारांची तक्रार पोलीस प्रशासनाकडे करूनही योग्य कारवाई न होता आरोपींना समर्थन दिलं जात असल्याचा आरोप यावेळी बहुजन संघर्ष परिषदेकडून करण्यात आला. लोकशाही मार्गानं शांततेत या अन्यायाविरोधात आवाज उठवण्यासाठी आजचे हे आंदोलन करण्यात आले. जोपर्यंत आरोपींवर कठोर कारवाई होत नाही तोपर्यंत मागे हटणार नाही असा निर्धार ख्रिस्ती समाजाच्या बैठकीत व्यक्त करण्यात आला. यावेळी संदीप थोरात, सचिन चिल्लया, श्यामकांत सर्वगौडे, अब्राहिम आवळे, श्रीकांत पठाणे, संजय आढाव, राकेश सावंत, जीवन आवळे, DV Samudre, Dilip Lokhande, Nikhil More यांच्यासह महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.